नव्हे.
त्या आईची मला गरज नाही.
आणि ऐक, या झोपडीत सुद्धा तुला राहण्याचा अधिकार नाही पोचवला.
का
त्यामुळे ही आई तुला सांगते, जा जा, जिथं तुझी जागा आहे तिथं चालता हो. माझ्या नेत्रासमोर एक क्षणही थांबायचा नाही.
नाही आई,
जा, चालता हो म्हणते.
नको आई, असं बोलू नकोस ग.
नाही, मला तुझं तोंड सुद्धा नाही पाहायचंय.
माझ्या आईला माझं तोंड सुद्धा बघण्याची इच्छा नाही. का तर महाराणीला त्या एक शब्द दिलास म्हणून, त्या महाराणीनं तुला त्या भुजावतीनं आज्ञा केली म्हणून, म्हणून पोटच्या पोराप्रमाणे ज्याला या कृष्णागरला वाढविलंस खेळविलंस त्याच्यावर आता लाथ मारतेस का ग? का महाराणीचा आदेश मिळाला म्हणून? ठीक आहे, जातोय मी, कारण सत्तेपुढे माणसाचं शहाणपण हरलं जातं आहे याची जाणीव आहे मला. सत्ता बोलली, जा त्या बाळाला पाठवून दे. आणि म्हणून तुझी अशी जर का वर्तवणूक असेल माझ्याबद्दल, ठीक आहे, नाही तुला त्रास देणार. इच्छा आहे ना तुझी या तुझ्या पोरानं या कृष्णांगरानं तुला सोडून जावं एवढंच हवं ना तुला? माझं ओझं झालं ना ग तुला? ठीक आहे, नाही थांबणार होता, नाही पुन्हा तुला तोंड दाखवणार. ऐकतेस ना? पुन्हा येणार नाही, इकडे येणार नाही मी. तुला माझं तोंड बघायचं नाही ना ग? बघा, हा तुझा पोर पुन्हा येणार नाही.
जा, चालता हो इथून.
ठीक आहे, जातोय मी तुझ्या शब्दासाठी आणि तुझी आज्ञा म्हणून जातोय, तुझी आज्ञा म्हणून.
माझा सोनुला
पण जर निर्वाणीच्या शब्दांना तू सांगत आहेस ना, जा इथून, जातोय मी, पण तिथे राहणार नाही हे मात्र ऐक. इथे देईन, तुझ्याशिवाय नाही मी तिथे राहू शकत
माझे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद असतील.
नाही, अशक्य आहे.
नाही, जा इथून.
मी तिथे राहणार नाही, फक्त तुझ्या शब्दासाठी मी तिला भेटून येईन. ऐकतेस ना?
फक्त तुझ्या शब्दासाठी जातोय,
तुला माझ स्वर्ग.
फक्त तुझ्या शब्दासाठी.
थोडा करशी भान मन कंटाळ दुनियाचा, तरी माझाच रे
अरे कोणतरी गेलं बाय.
आई,
नंदलाल. माझा सोना, माझा
आई,
बाळ
सोना, माझा सोना.
आई,
बाळ
आई,
बाळ
आई,
बाळा तुझ्याच साठी ममता मुखी माऊलीची.
मला जायचं नाही का तिथे? कदाचित
हा तेंका घे व्हिडिओ, तेंका घे,
त्यांका घे हा.
आई
मनातले ना काढू.
आई, मी का जात नाही माहितीये का?
साहू कशी.
मी जाण्यासाठी मागे पुढे करतो का माहितीये का?
का
मनात एक विचार निर्माण झाला,
कसला?
जर का आता तुझ्या म्हणण्यानुसार तुझी आज्ञा म्हणून जर का मी गेलो
माझी काळजी वाटते.
आणि तिनं मला इथे पाठवलंच नाही तर?
पाठविले पाठवी.
नको ग, मला जायचं नाही ग आई.
अरे जा रे जा, तुझी आई तुला बोलावते, जा ना रे बाळा, जा.
ठीक आहे, पण मी म्हणाल्याप्रमाणे मी तिथे राहणार नाही.
आणि जर जात नसशील ना तर ऐक,
काय
या आईच्या रक्ताची शपथ आहे तुला.
आई?
या आईच्या रक्ताची शपथ आहे.
आई थांब, अगं काय करत होती?
जा,
मी जातो म्हणालो ना.
पुनश्च माघारी येऊ नको, जा बाळ. बाळ तुझं विश्व तिथे, या झोपडीत नव्हे. त्यामुळे जा, जा बाळ.
येतोय मी.
जवळी असूनी दुरावा, काशाप मजला मिळावा.
आई,
जवळी असूनी दुरावा, काशाप मजला मिळावा.
आई, हे योग्य नाही ग.
शोधू कुठे मी किनारा, शोधू कुठे मी किनारा.
तुझी आठवण वेळोवेळी पदोपदी मला येईल.
लाभो तुला रे सुख भाग्यशाली, आस माझ्या मनी बाळा तुझ्याच साठी ममता मुखी माऊलीची.
स्वतःची काळजी घे आई, स्वतःची काळजी घे आई, स्वतःची काळजी घे.
बाळा तुझ्याच ममता आ.
बाळा मा मा मा
दिवस आहे आबागीला जन्म देण्यासाठी रस्ता झालास.
आ आ आ
हेच दुःख माझ्या पदरात टाकायचं होतं का रे तुला? एका हातानं दिलंस आणि दुसऱ्या हातानं ते घेतलं.
आ
नाही, पण नाही, राजकर्त्यांवर माझा विश्वास आहे, राणी भुजावतींवर माझा विश्वास आहे. इथं राहून तरी तो लबाड माझा काय करणार होता? त्याचं विश्व, त्याचं जग तर त्या राज्याच्या ठिकाणी आहे. मी वेडी आहे, मी उगाचच जीव लावून बसले. हो, वेडी आहे मी. ज्याचं बाळ होतं त्याच्यापर्यंत गेलं, माझ्या नशिबात होतं तिथपर्यंत ते मिळालं. नाही, मी वेडी आहे.
सुख दुःख.